ठाणे शहर काँग्रेस मुख्य प्रवक्ते सचिन शिंदे यांचे निधन, पत्नीने दिली अग्नी. ठाणे शहरातील माळी समाज मंडळाचे माजी अध्यक्ष, ठाणे काँग्रेसचे नेते व मुख्य प्रवक्ते सचिन शिंदे यांचे मंगळवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी प्राजक्ता आहे. तर दुपारी ठाण्यातील जवाहर बाग येथील स्मशानभूमीमध्ये शिंदे यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांची पत्नी प्राजक्ता यांनी शिंदे यांच्या पार्थिवाला अग्नी दिली. त्यांच्या निधनाने ठाणे शहरातील एक समाजप्रिय, दिलदार व्यक्तिमत्व हरपलं, अशी प्रतिक्रिया त्यांच्या निकटवर्तीयांकडून व्यक्त करण्यात आली. ठाणे शहर काँग्रेसचे दिवंगत माजी अध्यक्ष बाळकृष्ण कुर्णेकर यांचे सहकारी आणि अनेक सामाजिक चळवळींचा कणा असलेले सचिन शिंदे हे ठाणे शहरातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातच परिचित होते. 2 आठवड्यापूर्वी ब्रेन हॅमरेज झाल्याने त्यांच्यावर ठाण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. 2 आठवडे मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेरीस मंगळवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाची वार्ता ठाणे जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात होती. सचिन शिंदे यांच्या अंत्यदर्शनासाठी महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते सचिन सावंत, प्रदेश सचिव संतोष केणी, प्रदेश सचिव मनोज शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण, माजी नगरसेवक संजय वाघुले, भरत चव्हाण, सुधीर कोकाटे, मनोहर डुंबरे, केदार दिघे, सुहास देसाई, राहुल पिंगळे यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाय पडून निघूया ना.